खंडोबा रथोत्सव उत्साहात पार पडला. रथावर लाखोंची देणगी, येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर. श्री क्षेत्र मलवडी, तालुका माण येथे मोक्षदा एकादशीच्या शुभमुहूर्तावर श्री खंडोबा रथोत्सव मोठ्या उत्साहात आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत झाला संपन्न. सकाळपासूनच मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. येळकोट येळकोट जय मल्हार आणि लक्ष्मी आईच्या नावानं चांगभलच्या गजरात मलवडी नगर भंडाऱ्यात न्हावून निघाली. दुपारी ठरलेल्या वेळी तीन शेड्यानंतर दुपारती झाली. त्यानंतर श्रींचे मुखवटे मानकरी, पुजारी सालकरी आणि वाघे यांच्या उपस्थितीत रथावर नेण्यात आले. मुखवटे नेण्याच्या सोहळ्यात भक्तांनी भंडाऱ्याची उधळण करत जल्लोष केला. महंत शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते रथपूजन पार पडले. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सोनिया गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे उपस्थित होते. रथाची ग्रामप्रदक्षिणा उत्साहात निघाली. काही अंतरावर माता महालक्ष्मीचा रथही शोभायात्रेत सहभागी झाला. सनई, हलगीचे ताफे, वाद्यवृंद आणि सासनकाठ्या नाचवण्याचा उत्साह यामुळे यात्रा अधिकच रंगतदार झाली. दोन्ही रथावर भाविकांनी लाखो रुपयांच्या देणग्या आणि नोटांच्या माळा अर्पण केल्या. संपूर्ण गावासह मानगंगेच्या पात्रातून ही ग्रामप्रदक्षिणा सायंकाळी 7 वाजता निर्विघ्नपणे पूर्ण झाली. मंदिर परिसरात मेवा, मिठाई व खेळण्यांच्या दुकानांनी यात्रा भरली होती. पाळण्यांमध्ये बसण्यासाठी बालक तरुणांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. रथ उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी देवस्थान समिती, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी उत्तम नियोजन केले होते. API Dattatray Darade यांनी पोलीस पथकासह चोख बंदोबस्त ठेवला. प्राथमिक आरोग्य केंद्राने आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली, तर दहिवडी आग्राने अतिरिक्त बसची सोय केली. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास आहिर आदी मान्यवरांनी रथदर्शन घेतले. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.